नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यमदिपदान कसे करावे, का करावे, यमदिपदान करताना कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत, दिव्यामध्ये कोणती वस्तू घालावी म्हणजे तो दिवा योग्य राहील आणि हा दिवा लावल्यावर दुसऱ्या दिवशी या दिव्याचं काय करायचं, अशा प्रकारे यमदीपदानाची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. संपूर्ण वर्षातील एक दिवस असा असतो ज्या दिवशी यमराजाची पूजा केली जाते आणि दिवाळीतील हा दिवस यमदिपदान म्हणून ओळखला जातो. या दिवशी यमदेवाला एक दिवा दान केला जातो. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशीला यमदिपदान करणं महत्त्वाचं मानलं जातं. अकाली मृत्यूची भीती नाहीशी करण्यासाठी ही पूजा केली जाते. खरे तर मृत्यू अटळ आहे, तो कोणीच टाळू शकत नाही. नैसर्गिक मृत्यू कोणालाही चुकलेला नाही. पण यमदीपदानाची एक कथा आहे. त्यामध्ये यमराज म्हणाले, आपण सगळे जनकर्तव्याने बांधील आहोत. मृत्यू अटळ आहे, तो कोणीच टाळू शकत नाही. परंतु जो कोणी कार्तिक कृष्ण त्रयोदशीला धन्वंतरीची पूजा झाल्यावर आत्मज्योतीच्या रक्षणार्थ मलाही दीपदान करतील त्यांना अकाली मृत्यू येणार नाही. त्यामुळे या दिवशी श्रद्धेने एक दिवा यमराजांना समर्पित केला तर आपल्यालाही अकाली मृत्यू येणार नाही. यावर्षी आपण शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशीची पूजा आणि यमदिपदान देखील करायचं आहे. तर यमदिपदान म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी यमदेवाला प्रसन्न करण्यासाठी एक दिवा लावला जातो आणि या दिव्याचा अर्थ म्हणजे आपण यमदेवांना साक्षात प्रसन्न करतो. आमच्या कुटुंबामध्ये कोणाचाही अकाली अपघाती मृत्यू होऊ नये म्हणून त्यांना प्रार्थना केली जाते. आपल्या कुटुंबातील व्यक्तीवर अपमृत्यू येऊ नये म्हणून धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी हा दिवा आपल्या घराच्या बाहेर लावला जातो. तर यमदेवासाठी दिवा बनवताना आपण फक्त गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये किंचित हळद घालायची आहे आणि पाणी घालून आपल्याला थोडंसं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याचा दिवा बनवायचा आहे. थोडासा मोठा आणि खोलगट दिवा बनवायचा आहे, कारण की त्यामध्ये थोडंसं जास्तीचं तेल मावतं आणि दिवा जास्त वेळ तेवत राहतो. लक्षात ठेवा, या पिठामध्ये किंवा ह्या दिव्यामध्ये आपल्याला चुकूनही मिठाचा वापर करायचा नाही. एखाद्या वेळेस आपण म्हणू शकतो की आता चपातीचे पीठ शिल्लक राहिलं आहे तर आपण त्याचाच एखादा दिवा बनवून टाकूया, पण तसं चुकूनही करू नका, कारण असं पण म्हणतात की प्लेन पांढऱ्या पिठाचा दिवा लावू नये. त्यामुळे आपल्याला त्या पिठामध्ये किंचितशी हळद मिक्स करून आणि मीठ न घालून तो दिवा बनवायचा आहे. हे पीठ थोडंसं घट्ट मळलं तर आपल्याला दिवा चांगला बनवता येतो. या दिव्यासाठी आपल्याला वेगळीच कणिक मळायची आहे. चपातीच्या पिठामध्ये किंवा त्याच भांड्यामध्ये याची कणिक मळू सुद्धा नका. एका ताटामध्ये तुम्ही याची वेगळीच कणिक मळा. फक्त एक मोठा दिवा आणि 2 मुटके होतील एवढीच कणिक मळायची आहे. हा दिवा आपण घरातील माणसावर कधीच अपमृत्यू, अपघाती मृत्यू येऊ नये यासाठी लावत असतो. त्यामुळे हा दिवा लावल्यावर मृत्यू येणार नाही असं अजिबातच नाही. पण यामुळे आपल्या घरातून अचानक कोणीतरी जाणं, अचानक कोणाचा तरी मृत्यू होणं किंवा अपघाती मृत्यू होणं हे नक्कीच टाळलं जातं. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी आपल्याला यमदेवासाठी एक दिवा दान करायचा आहे.
शक्यतो थोडा मोठा दिवा बनवायचा, त्यामुळे जास्त ते वेळ तेवत राहतो आणि जास्त वेळ तेवत राहिलेलं चांगलंच आहे. त्यामुळे थोडा मोठा आणि खोलगट दिवा बनवायचा आहे. सोबतच 2 मुटके देखील बनवायचे आहेत. हा दिवा कशावर ठेवायचा, तर हा दिवा तुम्ही केळीच्या पानावर, विड्याच्या पानावर, कागदावर, पाटावर किंवा एखाद्या प्लेटमध्ये पण ठेवू शकता आणि दिव्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला 2 मुटके ठेवायचे आहेत. अशा प्रकारे यमदीपदानासाठी आपल्याला एक दिवा आणि 2 मुटके एवढंच लागणार आहे. हा दिवा यमदेवासाठी जरी असला तरी या दिव्यामध्ये आपल्याला एकेरी वात घालायची नाही, दुहेरीच वात लावायची आहे. आणि शक्यतो या दिव्यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालावं आणि जर तुमच्याकडे नसेल तर आपल्या रोजच्या वापरातील तेल सुद्धा तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे घरात दिवा बनवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये किंवा गॅलरीमध्ये आपण हा दिवा लावायचा आहे. पण हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. दक्षिण दिशा ही यमदेवाची मानली जाते. कोणत्याच दिवशी आणि कोणत्याच शुभ कार्यात आपण दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावत नसतो, पण वर्षातून एक असा दिवस आहे की या धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी आपण असा एक दिवा यमदेवासाठी दान करायचा आहे. अशा प्रकारे दिवा बनवून बाहेर नेऊन प्रज्वलित करायचा आणि दिव्याची हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करायची. आणि आता हात जोडून आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. तो मंत्र असा की मृत्यूना पाच शेंड दाभ्या कालेन श्यामासह त्रयोदशाधिपदानात सूर्यजा प्रियता मम. या मंत्राचा अर्थ असा होतो की त्रयोदशीच्या दिवशी या दीपदानाने पाश आणि दंड धारण करणारा काळाचा अधिष्ठाता आणि श्यामलादेवीसह असलेला सूर्यपुत्र यमदेव माझ्यावर प्रसन्न होऊ दे. या दीपदानाने आणि हा मंत्र म्हणल्यावर यमदेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे, हे यमदेवा, आम्हाला तुम्ही दीपदानाने प्रसन्न व्हावे आणि मृत्यूपाशातून आम्हाला माफ करावे, म्हणजे तू अपमृत्यू आमच्या घरात कोणाचाही होऊ देऊ नकोस, अशी मनापासून यमदेवाला प्रार्थना करावी. घरातील सर्व लहान मोठ्या मंडळींनी मिळून आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून ही प्रार्थना करायची आहे. आणि दिव्याचं तोंड आणि दिव्याच्या वातीची दिशा पण आपल्याला दक्षिणेकडे करायची आहे. हा दिवा बाहेर लावल्यानंतर मग तुम्हाला या दिव्याची पूजा करायची आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, प्रार्थना करायची आहे. तर हा दिवा धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला सायंकाळी लावायचा आहे. धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर सायंकाळी 6 ते 8 या वेळामध्ये तुम्ही हा दिवा लावू शकता. सूर्यास्तानंतरच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा असतो. काही जण चौमुखी पण दिवा लावतात, पण शक्यतो एकाच बाजूचा दिवा लावायचा आहे, जो दक्षिणेकडे आपल्याला त्याची वात करता येते. जर चौमुखी दिवा लावला तर त्याची वात चारही दिशांना येते, त्यामुळे एकच दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावा. दक्षिण दिशा ही यमधर्माची मानली जाते. खरं तर यमदीपदान वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. काही जण मातीचा दिवा म्हणजे मातीची पंती लावतात, काही जण कणकेचा दिवा लावतात, तर काही जण 13 दिवे प्रज्वलित करतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. पण कणकेचा दिवा शास्त्रानुसार योग्य आणि अनुकूल मानला जातो, त्यामुळे या दिवशी शक्यतो कणकेचाच दिवा बनवा आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याची पूजा केल्यानंतर तो कधी शांत होईल याची वाट बघत बसू नका. दिव्यातील तेल संपल्यावर तो आपोआप शांत होईल. दिवा लावून झाल्यावर आपण आपलं रोजचं काम करू शकता. तर हा दिवा शांत झाल्यावर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर हा दिवा आपण अंगणामध्ये लावलेला असेल तर एखाद्या कुत्र्याने येऊन खाल्ला तो दिवा तरीही चालेल, नाहीतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हा दिवा कुत्र्याला खाऊ घालू शकतो आणि नसेल तर मग तो दिवा आपल्याला मोडायचा आहे, हाताने सगळा गोळा एक करायचा आहे आणि मग तो तुम्ही कचऱ्यामध्ये पण टाकू शकता किंवा कुत्र्यांना खाऊ घालू शकता, पक्ष्यांनी खाल्ला तरीही चालेल किंवा तुम्ही पाण्यात विसर्जित केला तरीही चालू शकतं, पाण्यातील मासे कीटक वगैरे खाऊ शकतात. अशा प्रकारे यमराजाच्या नावाने आपण जर हा दिवा दान केला तर आपल्या कुटुंबामध्ये कोणाचाही अकाली अपघाती मृत्यू होत नाही. कारण स्कंद पुराणात असं म्हणतात की कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला संध्याकाळी घराबाहेर यमदेवाला अर्पण केलेला दिवा ठेवल्याने अकाली मृत्यू टळतो. कारण मृत्यूची भीती प्रत्येकाला वाटत असते, त्यातही अकाली मृत्यूची भीती जास्तच असते. मृत्यू कधी कसा येईल हे कोणीच सांगू शकत नाही, परंतु कसाही तो येऊ नये यासाठी आपण प्रार्थना नक्कीच करू शकतो. तर अशा पद्धतीने वर्षातून एकच दिवस असा असतो की धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी यमदेवासाठी आपल्याला हा दिवा दान करायचा असतो. तर तुम्ही सुद्धा आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीसाठी असा दिवा नक्की लावा आणि प्रार्थना करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी यमदिपदान कसे करावे, का करावे, यमदिपदान करताना कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही, दिव्यामध्ये कोणती वस्तू घालावी म्हणजे तो दिवा योग्य राहील आणि हा दिवा लावल्यावर दुसऱ्या दिवशी या दिव्याचं काय करायचं, अशा प्रकारे यमदीपदानाची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.